स्टार्ट. नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. माननीय आमदार फारुख शाह साहेब आपल्या सोबत आहे. सत्य साईबाबा सोसायटीमध्ये त्यांचं उद्घाटन आहे, त्या संदर्भात आणि जनतेमध्ये अनेक प्रश्न आहेत, ते देखील आपण त्यांना विचारू. सर, आपल्या या ठिकाणी कुठल्या कामाचं उद्घाटन होतं?
आज प्रभाग क्रमांक 15 सत्यबाया साईबाबा नगर परिसरात शिवतारा कॉलनी येथे रस्ता काँक्रिटीकरणाचा लोकार्पण माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे.
सर, आपल्यावर असा आरोप होतोय की नटराज टाकीजवळील असलेली जी जागा आहे ती आपण जो म्हणजे मुस्लिम समाजाच्या हितासाठी असलेला भूखंड होता तो तुम्ही हडप केला असा आरोप काही भाजपचे आणि अनिल अण्णा गोटे यांनी केला, यावर आपली काय प्रतिक्रिया असेल?
ती जी जागा आहे आता आता नाही बळकावली मी, माझा जन्म तिथे झालेला आहे आणि माझे आजोबा पंजोबा पासून आम्ही तिथे राहतो. माझे जे आजोबा पंजोबा होते ते वक्फ बोर्डाचे खिदमतगार म्हणून त्यांना ती जागा देण्यात आलेली आहे आणि जी वक्फ बोर्डाची जागा आहे ती कधी त्याच्या उतार्यावरून वक्फ बोर्डाचं नाव कमी होऊ शकत नाही. नंतरच्या काळात जे महानगरपालिकेने रिझर्वेशन टाकलेला होता आणि नगरपालिकेचं नाव लावून घेतलेला होता, मग त्यावेळेस 2010 मध्ये म्हणजे 14 वर्षापूर्वी जिल्हाधिकाऱ्यांकडे हे वक्फ बोर्डाच्या लोकांनी अर्ज केला होता आणि रितसर त्याची सुनावणी होऊन आणि महानगरपालिकेचं नाव कमी करून तिथे वक्फ बोर्डाचं नाव लावलेला होता. तदनंतर सुद्धा आता 8 महिन्यापूर्वी आत्ताचे जे आयुक्त आहे त्यांनी अपील दाखल केला आणि प्रांत अधिकाऱ्याकडे त्याची सुनावणी झाली आणि प्रांत अधिकाऱ्यांनी सुद्धा आता हे निकष काढलेला आहे की ही जी जागा आहे ही वक्फ बोर्डाची असल्यामुळे महानगरपालिकेचे नाव कमी करण्यात येत आहे आणि त्यांची अपील फेटाळण्यात येत आहे असा आदेश त्यांनी दिलेला आहे.
सर, प्रश्न आणखी असा आहे की या ठिकाणी विशालगडच्या संदर्भामध्ये ज्या मुस्लिम समाजावर अन्याय झाला होता त्यावेळेस तुम्ही मोठ्याच प्रमाणामध्ये मोर्चा काढला, तसंच बांगलादेशमध्ये देखील हिंदूंवर अन्याय अत्याचार झाला, त्या संदर्भात आपली कधी प्रतिक्रिया आली नाही?
हे बघा, देश कुठलाही असो, भारत असो किंवा दुसरा कुठलाही देश असो, तेथील जे अल्पसंख्याक लोक आहे त्यांच्यावर अन्याय अत्याचार करणे हे अगदी चुकीचं आहे. आम्ही त्याचा निषेध पण केलेला आहे आणि त्याचा एक निषेध पत्र आम्ही पंतप्रधानांना सुद्धा पाठवलेलं आहे आणि ज्या बांगलादेशामध्ये आमच्या हिंदू बांधवांवर जे अत्याचार होत आहे आम्ही त्याचा निषेध करतो.
सर, एक शेवटचा प्रश्न, असं म्हणलं जातं की अनुप अग्रवाल आणि आमदार फारुख शाह हे दोघी एकत्रच आहेत पण जनतेची दिशाभूल करतात, असं काय येतं?
नाही, हे बघा, त्याची लायकी नाही पहिले तर मी सांगतो आणि त्याचा माझा काहीच संबंध नाही, परंतु ते अनेक वेळा माझ्या पायाखाली येण्याचा प्रयत्न करतोय. आता मी आता पण सांगितलं, हे जे लँड ज्याचा जे त्यांनी आता हे मुद्दा उपस्थित केला आहे त्यात त्याचा एक कुटील डाव असा आहे की त्यांचे जे माजी महापौर नाना करपे तसेच ती त्यांची महिला जी अध्यक्ष आहे, काहीतरी पदाधिकारी आहे भाजपाची माधुरी बोरसे आणि माजी खासदार सुभाष भामरे यांनी जे वक्फ बोर्डाची जागा बळकावलेली आहे त्यांच्यावर कारवाई होऊन त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावे आणि ते अतिक्रमण निष्कासित करण्यात यावा म्हणून त्याच्या आटापिटा आहे. आणि मी अनिल गोटे आणि अनुप अग्रवालला आवाहन करतो की जर तुम्हाला काळजी असेल वक्फ बोर्डाच्या जागेविषयी किंवा शासनाच्या जागेविषयी, तर पहिले तुम्ही ते ज्या महाभागांनी आमच्या जागेवर, वक्फ बोर्डाच्या जागेवर कब्जा केलेला आहे त्यांच्या विरुद्ध तक्रार करा. तेव्हा आम्ही समजू की बाबा ठीक आहे, तुम्हाला वक्फ बोर्ड आणि शासनाच्या जागेविषयी तुम्हाला हमदर्दी आहे.
तुम्ही बघू शकता, माननीय आमदार फारुख शाह यांनी अनिल गोटेंनी लावलेला आरोप असेल व काही भाजपच्या कार्यकर्त्यांनी लावलेला आरोप असेल, तो त्यांनी त्यांच्या मतातून मांडलाय. आणि येणाऱ्या काळामध्ये निवडणूक आहे आणि निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण बघू शकता की धुळ्यामध्ये एक चांगली तिरंगी लढत देखील होणार आहे. कॅमेरामॅन पप्पू अन्सारीसह जॉनी पवार, D 24 तास चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.